तर मित्रांनो, आपण आता जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मिठमुंबरी नंबर एक या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकतो तुम्ही बरेच बहुतेक मुलांनी वेगळ्या प्रकारची भाजी वगैरे घेऊन आलेले आहेत. दहा रुपये एक. ओके एक ओके. तर मित्रांनो, या ठिकाणी कालवा आणलेली खाडीतली पन्नास रुपये एक. मोठा मासा पन्नास रुपये, तांबूशी शंभर, मोठा मासा
मोठ मासा पन्नास.
मोठ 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 पन्नास रुपये, मोठ मासा पन्नास आणि भोईर मासा शंभर रुपये आणि साडेतीनशे रुपये.
हा, ते पण पन्नास. भोईर मासा शंभर.
ओके. आणि अंडी आहेत आणि कोंबडा आणि कोंबडी विकायला आल्या. कशी आहे? नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड मिठमुंबरी मध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मिठमुंबरी नंबर एक या ठिकाणी. आणि मित्रांनो, आठवडी बाजार जसा बाहेर बाजारांतून होतो प्रत्येक गावागावानुसार, त्याप्रमाणे ह्या शाळेमध्ये मित्रांनो मुलांनाही प्रोत्साहन मिळण्यासाठी आणि त्यांना पुढील पुढे बाजार वगैरे कसा खरेदी करतात, आईवडील कसे खरेदी करतात बाहेर बाजार घेऊन, त्याचा भाव कसा असतो ते समजण्यासाठी या ठिकाणी मुलांना बाजार कसा केला जातो तो आजच्या शाळेमध्ये आणि मुलांनी वेगळ्या प्रकारचे gavthi bajar असो किंवा मासे म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू घेऊन आलेले आहेत. ते काय काय वस्तू आणले आणि त्याचा काय काय भाव असेल आणि त्यांची किंमत काय असेल हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आणि व्हिडिओ आवडले नक्की एक लाईक करा आणि नक्की तुम्ही सपोर्ट करा. यंदा चौथा वर्ष आहे, मुलांचा प्रोत्साहन पण मस्त भेटत आहे. स्थानिक ग्राहक म्हणजे ह्या गावातलेच घेणारे असतात. चला जाऊया थेट शाळेमध्ये आणि पाहूया मुलांनी काय काय आणलं. तर मित्रांनो, आपण आता जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मिठमुंबरी नंबर एक या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकतो तुम्ही बरेच बहुतेक मुलांनी वेगळ्या प्रकारची भाजी वगैरे घेऊन आलेले आहेत. पाहूया आपण काय काय आणले आज.
नाव काय बाई तुझं? नाव काय? तर मित्रांनो या ठिकाणी मुळा भाजी आहे वीस रुपये, काकडी वीस रुपये, काटली तीस रुपये, मका वीस रुपये आणि शेगलाची भाजी कशी आहे? दहा रुपये, लाल माठ वीस रुपये, हिरवा वाटाणा पंचवीस, मटकी पंचवीस, मूग पंचवीस, काळे वाटाणे पंचवीस, मिरची दहा रुपये, कारली चाळीस, अळू दहा रुपये आणि चिंच आंबाट पंचवीस आणि शाळी तीस रुपये. नाव काय गं तुझं? सांग काय? ओके चालेल. पंकजा अनिल गावकर. ओके, नाव काय तुझं?
समर
समर्थ समर पुढे
समर संदेश गावकर.
संदेश गावकर. ओके, आज काय काय आणलंयस तू?
नारळ, फणस,
हम्म थांब, सॉरी. तर अळू अळू आहे वीस रुपये, शेवग्याची भाजी वीस रुपये, नारळ तीस रुपये, हळदीची पाने वीस रुपये आहेत, खोडशीची भाजी वीस रुपये, काटली वीस रुपये आहेत, फणस वीस. आणि हे काय रे? हे काय?
केळ.
थांबा जरा. बोल आता कशी आहे?
केळ दहा.
आणि ही बाजूची वीस रुपये. ओके, तुझं?
जयराज गुरुदेव गावकर.
ओके, काय काय आणलंस आज?
नारिये भाजी,
हां, थांब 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 थांब. या ठिकाणी नारळ आहे चाळीस रुपये, तीस रुपयाला नारळ आहे. वांगी आहेत, काटली आहेत, मिरची आहेत, अंडी आहेत शंभर रुपये. परत काजू आहेत, परत शेवग्याची भाजी आणि नळी आहेत. तुझं मयंक पूर्ण? ओके, आज काय काय आणलंयस? भोपळा भाजी आहे तीस रुपये, कोथिंबीर दहा रुपये, टोमॅटो वीस, वीस रुपये टोमॅटो, वांगी वीस रुपये, फरसबी तीस, गवार वीस आणि मिरची दहा रुपये. ओके, काय तुझं?
दीक्षा विद्याधर गावकर.
ओके, आज काय काय आणलंयस तू?
लिंब.
भेंडी आणलेस, कढीपत्ता, भोपळा, वाली, भोपळी मिरची, कोथिंबीर, मिरची आणि टोमॅटो. आता याचे भाव सांग, काय काय कशी किंमत लावली आहेस? हम्म रा तुझं नाव काय?
वैदेही उमेश.
ओके, आज काय काय आणलंयस? भाजी काय काय आणलेस?
शेगलाची भाजी, पालेभाजी,
हम्म.
अळूची पानं,
काय?
कढीपत्ता, कढीपत्ता,
हम्म.
पान, वाल, फुलं.
सांगा. हम्म. आणि
टाकळा, अळूची पानं, चुरणाची भाजी, चहाची पात, कढीपत्ता,
हां आणि
उड्याची शेंग. सावी आदेश.
ओके. आज काय काय आणलंयस?
ही रानभाजी आहे.
रानभाजी. ए
ही रानभाजी आहे.
हा कोळशीची, हा भारंगी, थोडी कुरडू भाजी, कुरड्याची शेंगे, गाठली, अजून काय?
चवळीची भाजी आहे.
चवळी आणि
हे शेंगदाण्याचे कुटाचे लाडू आहे.
हा
मेथीचे लाडू आहे. बेसनचे लाडू आहे.
तुझं? ओके. आज काय काय आणलंयस तू? उकडीचे मोदक आहे पाच रुपये एक आणि आंबापोळी चाळीस रुपये, भोपळा बेस वीस, चवळीचा पाला वीस रुपये, मनुका ऐंशी रुपये, बागली आपण म्हणतो ते वीस रुपये आहेत. परत सुका मेवा लाडू तीस रुपये, साठ रुपये आणि लिंबू आहे वीस रुपये. आणि हे काय? हे हे काय? आंबा ज्यूस दीडशे रुपये, अननस साठ रुपये, टाकळ्याची भाजी आहे, अळूची पानं वीस रुपये, कढीपत्ता दहा रुपये, कोरडू दहा रुपये आणि लाल माठ कसं आहे? वीस रुपये. ओके.
वेदांत महेश गावकर.
आज काय काय आणलंयस? काय आणलंयस भाजी? भेंडी दहा रुपये, भोपळा पंचवीस, वाली वीस रुपये, मिरची दहा, जाडी मिरची वीस रुपये, कोथिंबीर दहा, टोमॅटो वीस रुपये.
सानवी देवदास गावकर.
ओके. आज काय काय आणलंयस?
भोपळा, टोमॅटो, वांगी, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, गवार आणि फरसबी.
हम्म? टोमॅटो, वांगी, मिरची, गवार, फरसबी. आता भोपळा मिरची पंचवीस, वांगी वीस रुपये, टोमॅटो वीस रुपये, फरसबी तीस, गवार वीस रुपये, कोथिंबीर दहा आणि मिरची दहा. ओके.
मनस्वी मंगेश गावकर.
ओके. आज काय आणलंयस? काय आणलंयस आज? भाजी काय आणली आहेस?
टाकळा.
भारंगी आणि टाकळा आणले आणि वीस वीस रुपये.
रोहित रणजित तवडकर.
ओके, आज काय काय आणलंयस?
काय काय हे बघा, हे टाय आपले भागली,
हम्म?
करवंद, फणस,
ओके, फणस, अननस, ओव्याची पानं, अळू,
अननस, हे ओव्याचे पानं, आणि टायकुळा, हे भाजी, शेगलाची शेंगे आणि तेंडली,
टायकोळा, शेगलाची भाजी, शेंगे आणि ते सांगितलंय. आता हे काय
हे फुलं,
कुठले आहेत?
कवटी चाफा,
हा, कवटी चाफा. त्याच्या बाजूला काय?
हे श- शेंग, पपई आणि चिबूड.
कुड्याची शेंगा, पपई आणि चिबूड. नारळ कसे आहेत?
नारळ चाळीस रुपये, पन्नास, तीस.
चाळीस रुपये. ओके, आणि कढीपत्ता आणलायस.
विराट बाबा.
ओके, काय काय आणलास आज?
हे टाकुळा, चाईची पात,
टाकळा, चहाची पात आणि कुरडू भाजी आणि मुळ्याची भाजी.
कोरडो भाजी आणि भाकरी आणि
ओके, आणि कोंबडा आणि कोंबडी विकायला आलाय. कशी आहे
चारशे रुपये.
दोन्ही? कोंबडा कसा आहे? कोंबडा कसा आहे?
चारशे.
आणि तलंग पण चारशे. नाव काय तुझं आधी?
मंगजा अनिल गाव.
पूर्वजा.
मंगजा अनिल गावकर.
ओके, आता काय काय आणलंयस तू?
मासे.
मासे काय आणलेस सांग. कसे रुपये?
ना ना.
दोनशे रुपये प्रत्येकी.
हां.
तर या ठिकाणी मित्रांनो बघू शकता शिंगडा आहेत. परत दुसरं काय, बांगडा एक आहे,
शिरवळ शिरवळ.
शिरवळ एक आहे, अजून कोकरी आणि हे काय तांबोशी, शेतकी, प्रत्येकी दोनशे रुपये.
कोकरी कोकरी. टोळ आहे. तांबूस आहे, शेतू आहे, शेतकी.
मयुरेश मयुरेश संतोष गिरकर.
पूर्ण नाव? ओके, आज काय आणलं आहेस तू?
अंडी.
कशी आहेत?
दहा रुपये.
दहा रुपये एक.
एक.
ओके, इथे मित्रांनो अंडी आणलेली आहेत आणि दहा रुपये एक, म्हणजे गावठी पूर्णपणे आहेत.
प्रणय संजय उंबरकर.
आज काय आणलं आहेस?
कालवा.
कशी आहेत?
एक पिशवी पन्नास.
एक पिशवी पन्नास रुपये. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी कालवा आणलेली आहेत, ती पण गावठी खाडीतली, पन्नास रुपये एक.
शर्वी.
पूर्ण?
शर्वी लमित गावकर.
ओके, आज काय आणलं आहेस?
मासे.
कसले मासे आहेत?
खारा पाणी.
ओके, मोठा मासा पन्नास रुपये, तांबूशी शंभर, मोठा मासा
मोठ मासा पन्नास.
मोठ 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 पन्नास रुपये, मोठ मासा पन्नास आणि भोईर मासा शंभर रुपये.
हा, ते पण पन्नास. भोईर मासा शंभर.
तर मासे खाडीतले आहेत मित्रांनो. तुझं?
पियुष पुष्पराज वागट.
ओके, वाघट. आज काय आणलंस तू?
खेकडे.
खेकडे कसे लावलेस?
एक जावळी पाचशे रुपये आणि साडेतीनशे.
हे साडेपाचशे आणि साडेतीनशे रुपये. ओके. आणि अंडी आहेत. नाव काय तुझं?
ते हेमंत दोडंग.
ओके. तर आज काय आणलंयस तू? खेकडे आणले, दाखव. तर मित्रांनो छोटे खेकडे आहेत आणि ह्याच्यात थोडी मोठी साईजमध्ये आहेत. हो तुझं?
सई दिनेश वाळके.
ओके. आज काय आणलंयस?
मुळे.
मोडे आणले. कशा वाट आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. ओके. तुझं?
मयुरेश संतोष गिरकर.
ओके. आज काय काय आणलंयस? मुळा भाजी, कढीपत्ता आणि शेंगदाणे.
ओव्याची पानं
कसे आहे ते?
हे वीस रुपये, हे दहा रुपये आणि ओव्याची पानं दहा रुपये आणि शेंगदाणे दहा रुपये.
हा
मृणाल संदेश.
ओके. आज काय काय आणलंयस?
लाल माठ, कढीपत्ता,
लाल माठ, कढीपत्ता, शेगलाची भाजी, साखरवडी आणि गुळवडी. ओके. कशी आहेत आता लावलेस? वीस रुपये. ही पण वीस. ही दहा रुपये भाजी, मुळा भाजी. हां सॉरी, शेगलाची भाजी. आणि कढीपत्ता कसं आहे? पाच रुपये. आणि हे ही भाजी
सरांकडे जाऊन.
लाल माठ कशी?
लाल माठ पंधरा.
पंधरा रुपये. ओके.
माझे नाव ध्रुवांग दीपक चिंदरकर.
ओके. आज काय काय आणलंयस?
माझं नाही येत.
ग आहेत, काटली आहे, परत भांगरी आहेत. आणि ही कुठले? हो, तुम्हाला विचार.
माझे नाव कनिष राकेश वाळके.
ओके. नारळ कसे? नारळ ना? काय काय आणलं आज?
नारळ, लिंबू,
अळू
अडू अडूची पानं आणि शेगलाची भाजी.
आणि ओके, चालेल.
आपल्या मिठमुंबरी शाळेत गावठी बाजाराचं आयोजन केलेलं आहे आणि या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि यासाठी विशेष प्रयत्न करणारे आमच्या गावचे सन्माननीय सरपंच आदरणीय बाळकृष्ण गावकर साहेब यांचं स्वागत आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष श्री हेमंतभाऊ तोडणकर यांनी करावं अशी आपणास विनंती. सरपंच आदरणीय दुर्गाजी गावकर साहेब यांचं स्वागत करा. जरा.
सन्माननीय अध्यक्ष यांचं स्वागत मी साळुंके सरांना विनंती करतो. सन्माननीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे या केंद्राचे केंद्रप्रमुख धुरत सर, आपलं या ठिकाणी स्वागत. शिक्षकांनी जर शिक्षकांना मदत केली तर ती शाळा नक्कीच पुढे जाते, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे सहकारी मंगेश कदम सर शाळेत नुसते आले नाहीत तर आपल्या मुलांनाही घेऊन आले. फक्त दाखवलं नाही तर त्यांनी खरेदी सुद्धा उत्स्फूर्त खरेदी करून आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत. सन्माननीय केंद्रप्रमुख आपलंही स्वागत. प्रातिनिधिक स्वरूपात सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे YouTube या, या ठिकाणी आलेले सन्माननीय ओंकार पांचाळ आपलं स्वागत.
आपल्या ज्या मिठमुंबरी शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळा नंबर एकमध्ये आपले मुख्याध्यापक गोडे सर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि इतर शाळेतले पण सहकारी एकत्र मिळून आपल्या या शाळेमध्ये जी संकल्पना बाजार ही संकल्पना चालू केली गेली, याला स कमीत कमी आता चार वर्ष झाले. सतत इथे बाजार भरला जातो. पण ह्या बाजार भरण्याचं उद्दिष्ट हे जे आहे की मुलांना व्यवहार ज्ञान पण समजलं पाहिजे आणि आपल्या गावातल्या लोकांना ह्या बाजारासंदर्भात म्हणजे शेती व्यवसाय कसा करायचा किंवा एखादा भाजीचा प्रकार कसा करायचा, भाजीपासून आर्थिक उत्पन्न कसं आपल्या मुलांना धन व्यवहाराचं ज्ञान मिळू शकेल, ह्यासाठी ही संकल्पना सरांच्या डोक्यामध्ये कल्पना आली आणि बाजार हा एक संकल्पना इथे चालू झाली. आपल्या गावामध्ये ह्या मिठमुंबरी गावामध्ये बाजार याची क कल्पना प्रत्येकाला वाटते, परंतु आपल्याकडे अजूनही सक्सेसफुल झाली नाही. परंतु जिल्हा परिषद शाळा प्रति मिठमुंबरी शाळा क्रमांक एक नाही, आपल्याकडे शिक्षक घोडेसर आल्यानंतर ही कल्पना संकल्पना झाली. निदान काय होईना वर्षातून एकदा तरी बाजार ह्या मिठमुंबरी शाळेमध्ये ह्या मुलाच्या माध्यमातून इथे भरला जातो आणि त्याचा आनंद घेण्यासाठी आपल्या गावातील ग्रामस्थ, शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग आणि सर्व प्रतिनिधी इथले आपले सहभागी होतात आणि ह्या मुलांना तसा प्रतिसाद दिला जातो आणि त्यामधून आर्थिक व्यवहार पण होतो आणि त्या मुलांना आर्थिक व्यवहाराचं ज्ञान पण प्राप्त होतं. ह्याच्या मागे जी संकल्पना आहे की ह्यातूनच कोणतरी एक व्यावसायिक एक आपल्याकडे निर्माण होऊ शकेल, एक धंद्यावाला कोणतरी व्यवहार निर्माण होऊ शकेल, एखाद्या व्यक्तीला हे मोठे झाल्यानंतर त्यांना ती आवड निर्माण होईल. ही लहानपणापासून शाळेतूनच जर ती आवड निर्माण झाली त्या मुलांना तर त्यामधून कोणतरी पुढे भविष्यात याच्यातली आपली जी लहान पिढी आहे ती पुढे भविष्यात जाऊन कुठेतरी व्यापारी व्यावसायिक धीरूभाई अंबानी कसं झाले त्या पद्धतीचे लोक पण आपल्यातले निर्माण होऊ शकतील. आपल्या मिठमुंबरी गावातला कोणतरी एक व्यापारी म्हणून एक मोठा उद्योगधंद्यावरती जाऊन पोहोचेल. ही एक संकल्पना सरांच्या माध्यमातून म्हणजे आपले गोडे सरांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून ही आपल्या गावाला एक चांगली देणगी लाभलेली आहे. आणि ही संकल्पना गावातल्या लोकांनी, त्यांच्या पालकांनी पण आत्मसात करावी आणि आपल्या गावामध्ये असा बाजार भरावा अशीच एवढी माझी अपेक्षा आहे. एवढं सांगून मी माझं दोन वाक्य पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. <clears throat> आज या ठिकाणी मिठमुंबरी शाळेत बाजार भरवतोय. चौथं वर्ष आमचं आहे. या मागची संकल्पना अशी आहे की आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात रानभाज्यांचा या पावसाळ्यात असतात आपल्याला आणि त्याचं महत्त्व मुलांना कळावं, कारण आता फास्ट फूडचं युग आलेलं आहे आणि फास्ट फूडच्या युगात आपण रानभाज्यांकडे जरा थोडं दुर्लक्ष करतो. त्या रानभाज्या किती आपल्या आरोग्यासाठी उपयोगी आहेत हे मुलांना कळावं. त्याचबरोबर त्यांना बाजार या संकल्पनेतून प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान कसा करावा ह्याची त्यांना प्रत्यक्ष अनुभूती मिळते. या दृष्टिकोनातून हा बाजार या ठिकाणी चौथं वर्ष आहे आणि नुसतं बाजार नाही तर या ठिकाणी आमचे सरपंच, सन्माननीय सरपंच, सन्माननीय सदस्य, आमचे शाळा व्यवस्थापन समिती तसेच आमचे पंचायत समितीचे कर्मचारी इथे येऊन मुलांना प्रोत्साहन देतात आणि त्यातून एक बऱ्यापैकी उलाढाल या ठिकाणी होत असते आणि भविष्यात यामध्ये आणखीसुद्धा वाढ होईल हे नक्की विश्वास वाटतो या ठिकाणी.
जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मिठमुंबरी नंबर एक या शाळेने या ठिकाणी आज बाजार भरवला आहे. या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या, रानभाज्या हे या बाजाराचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे विविध पदार्थ येथे ठेवलेले आहेत. या बाजारातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान होईल आणि विषयाचं जे गणित विषयाचं ज्ञान आहे ते गणित विषयाचं ज्ञान प्रत्यक्षात व्यवहारात कसं वापर होईल याचा या, या ठिकाणी विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होईल. या सर्व उपक्रमासाठी मी माझ्या वतीनं या सर्व विद्यार्थ्यांना आणि शाळेला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोल.
नमस्कार, माझे नाव श्री प्रल्हाद गावकर. मी इयत्ता सातवीत आहे. मी आज भाकरी आणली आहे, चाफ्याची फुलं, केळ, कुड्याची शेंगे आणली आहेत, गावठी पोळी, लिंबू, अळूवड्या, शेगलाच्या वड्या आणि नाचणीचे मोदक आणले आहे आणि मुळ्याची भाजी आहे आणि लाल भाजी आहे आणि साधं आणि फणसाचे गरी आणि.
हम्म. आणि तर मित्रांनो या ठिकाणी मुळ्याची भाजी आहे, लाल माठ, ठीक आहे, नाचणीचे मोदक, लिंब आहे ना, लिंब अळूवडे आहेत. परत हे काय समोर, हा शेगलाच्या वड्या, त्यानंतर लिंबच आहे ना ते पण. आणि ही कुठली भाजी आहे? फडशीची भाजी, ओव्याची पानं. आणि हे काय सुका आंबा, आंबा पोळी, फणस पोळी आहे, कोकम आहे. परत हे काय केळीचं कोकम आहे, ते काटली आणि कारले आणि चाफा आणि पुढे शेंग. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि मुलांचा भाजी विकण्याचा प्रयत्न हा खूप आत्तापासून शिकले तर पुढे भविष्यात कु- कुठे ना कुठे मोठं होणार व्यक्ती. आणि व्हिडिओ आवडले नक्की एक लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.